नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी एक खूप सुंदर योजना काढलेली आहे शेतकऱ्यांसाठी की तुम्हाला ट्रॅक्टर घेण्याकरता मित्रांनो 1,50,000 देणार आहे मित्रांनो. किती? 1,50,000. आणि ते पण कोणाला? जे अनुसूचित जाती जमाती सोडून, म्हणजे ही योजना सर्वांसाठी आहे. ही जी योजना आहे सर्व कॅटेगरीच्या शेतकऱ्यांसाठी आहे. मग तुम्ही SC, ST, OBC, EWS कुठल्याही कॅटेगरीमध्ये असो, तुम्ही फक्त महाराष्ट्राचे नागरिक पाहिजे व शेतकरी पाहिजे, बस. कॅटेगरीची काही अट नाही आहे. फक्त जे आदिवासी शेतकरी आहे किंवा जे अनुसूचित जमाती किंवा अनुसूचित जातीचे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी जास्त 50% अनुदान आहे. किती टक्के? 50% आहे. परंतु जे शेतकरी मित्रांनो या ठिकाणी अनुसूचित जाती जमाती सोडून आहे त्यांना 1,50,000 रुपयेपर्यंत अनुदान आहे. आता 1,50,000 आताच्या काळात खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. आताच्या काळात ही खूप मोठी गोष्ट आहे 1,50,000 रुपये मित्रांनो, ठीक आहे. त्याच्यामुळे कसं आहे माहिती आहे का, खूप मोठी गोष्ट आहे. आणि आता या व्हिडिओमध्ये आपण याच योजनेबद्दल बघणार आहोत थोडक्यात, तुमचा जास्त वेळ न घेता बघणार आहोत, थोडक्यात बघणार आहोत, ठीक आहे. आणि तसं पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर मी प्रत्येकाला कंपल्सरी सांगतो, तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्यावी, कारण या योजनेची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. मी तर तुम्हाला सांगतच आहे मित्रांनो, परंतु अधिक माहितीसाठी, एक्स्ट्रा इन्फॉर्मेशनसाठी तुम्हाला या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ती माहिती बघितणं हे महत्त्वाचं आहे. तर चला बघा मित्रांनो, आता सरकार शेतकऱ्यांना या ठिकाणी अनुदान का बरं देत आहे ट्रॅक्टर घेण्यासाठी एवढे पैसे? त्याच्या मागचं कारण असं आहे मित्रांनो, शेतकऱ्यांना आधुनिक शेतीकडे वळवणे हा सरकारचा उद्देश आहे, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी ट्रॅक्टर खरेदी करतील आणि जे आधुनिक शेतीकडे आपल्या महाराष्ट्रातले जास्तीत जास्त शेतकरी वळतील, हा उद्देश या ठिकाणी शासनाचा आहे. म्हणून शासन तुम्हाला या ठिकाणी 1.5 लाख म्हणजे 1,50,000 रुपये पैसे या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. आता या ठिकाणी वेबसाईट तुम्हाला सांगणार आहे मी, आणि ही वेबसाईट आहे गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, सरकारी वेबसाईट आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला त्याबद्दल माहिती सांगणार आहे, परंतु फॉर्म तुम्हाला मोबाईलवरती किंवा लॅपटॉपवरती भरायचा नाही आहे. जर या ठिकाणी तुम्ही आधी भरला असेल मोबाईलवर फॉर्म, किंवा याच्या आधी जर तुम्ही भरला असेल लॅपटॉपवर घरच्या घरी फॉर्म भरला असेल तर या ठिकाणी घरी भरा. परंतु मी प्रत्येक शेतकऱ्याला हेच सांगेल की तुम्ही जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन, जवळच्या सायबर कॅफे म्हणतो आपण त्याला, CSC centre म्हणतो, जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन फॉर्म भरून टाका. मित्रांनो वेबसाईट बघा, mahadbt.government.in. बघा मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी असं जरी म्हटलं DBT पोर्टलवर या ठिकाणी योजना सुरू आहे. कुठलं पोर्टल? DBT पोर्टलवर योजना सुरू आहे असं सरळ सरळ जाऊन ग्राहक सेवा केंद्रावर त्यांना जा सांगा, किंवा तुम्ही डायरेक्ट जर त्यांना सांगितलं किंवा त्यांना माझा व्हिडिओ जर दाखवला, तुम्ही माझा त्यांना व्हिडिओ दाखवा, माझ्या व्हिडिओतलं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे माहिती आहे मित्रांनो ती माहिती त्यांना दाखवा. म्हणा की बघा या ठिकाणी म्हणा ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी अनुदान सुरू आहे, तर आम्हाला अर्ज करायचा म्हणा ऑनलाईन, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज करा. आता त्यासाठी आवश्यक डॉक्युमेंट काय लागतील तुम्हाला डॉक्युमेंट सांगून देतो, परंतु मी प्रत्येकाला कंपल्सरी वारंवार एकच गोष्ट सांगत आहे की या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्यायचा एक वेळा. ओके, चला, तुमचा शेतीचा सातबारा, तुमचा आधार कार्ड, तुमचा पॅन कार्ड, तुमचा बँक अकाउंट नंबर व एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा फोन नंबर हा एकच ठेवा. 17 फोन नंबर ठेवून मित्रांनो तुम्ही स्वतः गोंधळून जाल, म्हणून एकच फोन नंबर ठेवा आणि चालू फोन नंबर ठेवा. आधार कार्डवर पण तोच फोन नंबर पाहिजे, सर्व बँकेच्या अकाउंटमध्ये तोच फोन नंबर पाहिजे, एकच फोन नंबर ठेवा. ठीक आहे. तरी डॉक्युमेंट सांगितले, Aadhaar card, PAN card, bank passbook, शेतीचा सातबारा, एक 8अ नावाचा उतारा, सातबारा उतारा, 8अ नावाचा जो हे असते महत्त्वाचा डॉक्युमेंट ते, नंतर जातीय दाखला, ओके, जे तुमच्यावर सध्या असतील, आणि नंतर मग जाऊन त्या ठिकाणी जाऊन फॉर्म भरून टाका. आणि हो मित्रांनो, माझ्या चॅनलवरती मी एक स्वतःचं दुकान आहे, माझं छोटंसं ऑनलाईन यूट्यूबवरच दुकान आहे. याच्यावरती मी शेती संदर्भात जे वस्तू आहे ते विकत असतो, जसं की शेतकरी जे पंप असते, हँडपंप असते, किंवा जे मग टोमॅटोच्या एकदम चांगल्या क्वालिटीच्या जे बीज आहे ते बीज सुद्धा या ठिकाणी ऑनलाईन आपल्या यूट्यूब चॅनलवर विक्री आहे. तुम्ही खाली या ठिकाणी बघू शकता असाल की तुम्हाला या ठिकाणी कोपऱ्यात इथंच कुठतरी तुम्हाला कोपऱ्यामध्ये या ठिकाणी टोमॅटो बीज, वांग्याचं बीज, छान छान फुलझाडांची बीज किंवा जे आपण तुम्ही शेतात पेरून घरच्या घरी खाऊ शकता अशा प्रकारे सुंदर सुंदर बीज या ठिकाणी विकायला ठेवलेले आहेत. त्यानंतर शेतीमध्ये जसं की ते पणजी किंवा मग पाना किंवा म्हणजे असे शेतीचे जे वस्तू आहे, अवजार आहे, तुम्ही एक वेळा बघून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला जे मी वस्तू विक्री ठेवलेली आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर शेती संदर्भात ते तुम्हाला दिसून जाते, ते एक वेळा बघा. आणि जर तुम्ही इथून जर ते फ्लिपकार्टवरून जर म्हणजे तुम्ही जर हे माझ्या यूट्यूब चॅनलवरून खरेदी केलं तर ते लिंक सरळ कुठल्या फ्लिपकार्टची आहे, तिथून तुम्हाला 25% डिस्काउंट भेटेल. किती? 25% डिस्काउंट. तुम्हाला जर आवडलं तर एखाद्या बीज खरेदी करा, जास्त महाग नाही मित्रांनो, 200-300 रुपयेपर्यंत आहे ना, 150, 200, 250, 150, 200, 250 रुपयेपर्यंत तुम्हाला सरळ सरळ ऑनलाईन घर बसल्या बसल्या तुमच्या घरी येऊन जाईल. ठीक आहे, तर ते विक्रीसाठी ठेवलेले आहे, तुम्ही आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर बघू शकता.
किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला ते दिसेल, ठीक आहे. तर ते टोमॅटो बीज आणि शेतीतील ते हँडपंप वगैरे जे सामान आहे शेतकऱ्यांसाठी ते सामान तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता आणि तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुमच्या शेतामध्ये स्वतः डिलिव्हरी बॉय ते आणून देईल आणि नंतर कॅश ऑन डिलिव्हरी करायची. तुम्हाला ऑनलाईन पे करायचे नाही, ऑनलाईन पे नाही करायचे. त्या ठिकाणी जाऊन कॅश ऑन डिलिव्हरी ऑप्शन असते मित्रांनो, ठीक आहे. त्या ठिकाणी जा, ते खरेदी करा व ते जेव्हा तुम्हाला म्हणेल की बुवा या ठिकाणी पैसे भरा, ठीक आहे, पैसे पे करा, तेव्हा तिथे खाली कॅश ऑन डिलिव्हरी असते. कॅश ऑन डिलिव्हरी म्हणजे तुमच्या घरपोच वस्तू आली की तुम्ही ती वस्तू बघायची, नंतर ती वस्तू घ्यायची आणि नंतर त्याला कॅश द्यायची, याला म्हणतात कॅश ऑन डिलिव्हरी. म्हणजे ऑनलाईन असं तुम्ही समजू नका की ऑनलाईन की आपण कॅश दिल्यावर आपल्याला वस्तू भेटणार नाही, घोटाळा होईल, असं काही नाही, ठीक आहे. आणि फ्लिपकार्ट, मिशो हे या ठिकाणी चांगल्या कंपन्या आहेत, या ठिकाणी कधीच फ्रॉड होत नसते. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण शेती संदर्भात वस्तू विकत असतो शेतकऱ्यांसाठी, तुम्ही सुद्धा ते बघा. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुमचे इतर शेतकरी मित्र असतील तर मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत पाठवा मित्रांनो. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा. आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा आपला व्हिडिओ बघत आहात, तुम्ही साताऱ्यातून बघत आहात की सोलापूर, कोल्हापूर, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, वाशिम, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, जळगाव, नंतर इतर खूप जिल्ह्यात मित्रांनो, संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नंतर उस्मानाबाद, लातूर, नांदेड, नेमकं तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आपले व्हिडिओ बघत आहे मला नक्कीच सांगा. तुमच्या जिल्ह्याचे जे नाव आहे मला कमेंट करून सांगा. मला पण बघू द्या की कुठल्या जिल्ह्यातून आपले व्हिडिओ शेतकरी, कुठल्या जिल्ह्यातून शेतकरी, किती शेतकरी आपले व्हिडिओ बघतात, ठीक आहे. चला तुमच्या जिल्ह्याचे नाव सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तरच व्हिडिओला सर्वांनी लाईक करा. आणि हो, एक वेळा नक्कीच आजी विक्रीसाठी मी शेतकऱ्यांसाठी जे सुंदर सुंदर चांगल्या क्वालिटीचे आणि टेस्टी टोमॅटो, टेस्टी वांगे, टेस्टी टेस्टी जे बिया आहेत मित्रांनो, या ठिकाणी मी विकायला ठेवलेले आहेत. जास्त नाही, 150, 200, 300 रुपयापर्यंत चांगल्या चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि ऑनलाईन आहे, घरपोच येतील. कॅश ऑन डिलिव्हरी केल्यावर वस्तू तुम्हाला मिळेल तेव्हा कॅश द्यायची. ऑनलाईन कोणीही पे करू नका, ऑनलाईन कोणालाही पे करायचं नाही. जेव्हा वस्तू तुमच्या हातात येईल तेव्हाच त्याला कॅश द्यायची. आणि तुमच्या शेतामध्ये स्वतः डिलिव्हरी बॉय येईल, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, कुठेही मार्केटमध्ये जायची गरज नाही. डिलिव्हरी बॉय स्वतः तुमच्या घरी येऊन तुम्हाला ते वस्तू देईल, ठीक आहे. चला तर काही काळजी करण्याची गरज नाही, काही घाबरण्याची गरज नाही, ठीक आहे. एकदम ब्रँडेड आणि हे चांगल्या वेबसाईट आहे, ठीक आहे, आपल्या फ्लिपकार्ट वगैरे, आणि 25% डिस्काउंट तुम्हाला भेटेल इथून जर तुम्ही खरेदी केला तर, ठीक आहे. चला तर शेतीसाठी मी ज्या वस्तू विक्री ठेवल्या ते एक वेळा बघा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. आणि सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला कंपल्सरी सबस्क्राईब करा, कारण जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला सरकारी योजनांची माहिती मिळत जाईल. अन्यथा सरकारी योजनांची जी महत्त्वाची माहिती दुर्मिळ असते मित्रांनो, बऱ्याचशा लोकांना माहिती नसते, मित्रांना माहिती नसते, त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला सुद्धा त्या जे माहिती आहे त्याचा अभाव होऊ शकतो. म्हणून सर्वांनी कंपल्सरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक वेळा व्हिडिओ बघितल्यानंतर एक वेळा आपलं चॅनल ओपन करून आपल्या चॅनलवर जे इतर शेतीचे शेतकऱ्यांसाठी मी आणखी बऱ्याचशा योजना टाकलेल्या आहेत ते नजर मारून घ्या. त्याच्यावरती तुमच्या हिशोबाचा, तुमच्या लायकीचा कुठला व्हिडिओ सापडतो का, ठीक आहे. प्रत्येक आपण गाय शेळी योजना, म्हशीसाठी योजना, शेळीसाठी योजना, चाराच्या कुंपणसाठी योजना, विहिरीसाठी योजना, अशी कुठलीच गोष्ट नाही मित्रांनो शेतकऱ्यांची कुठल्याही योजना नाही आहे. आणि शेतकरीच नव्हे तर मुलगा, मुलगी, वृद्ध, अपंग सर्वांसाठी योजनेची व्हिडिओ बनवतो आपण. असो, चला तर सर्वांनी कंपल्सरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ सर्वांनी शेअर करा ताबडतोब व्हॉट्सअपच्या ग्रुपवर आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, त्यांना पण मदत झाली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत हिवाळा मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या, मुलाबाळांची काळजी घ्या, आई वडिलांची काळजी घ्या. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.